नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. थंबनेल पाहिला तुम्ही, अगदी बरोबर आहे. उकळत्या पाण्यामध्ये आज आपण पोहे घालून भन्नाट चवीची अशी एक मस्त रेसिपी बनवतोय. ज्यांना कधी घरामध्ये असे पोह्याचे बरेच पदार्थ खाऊन बोर झालेले असतात तर त्यांच्यासाठी असं काहीतरी चटपटीत बनवून द्यायचं की पुन्हा त्यांनी विचारलं पाहिजे की कधी एकदा बनवतोयस हा पदार्थ. त्यासाठी तोंडाला जर एखाद्याची चव नसेल तर नक्की हा पदार्थ तुम्ही त्यांना बनवून खाऊ घालू शकता. रेसिपी सुंदर आहे, सोपी आहे, झटपट होणारी आहे, त्यामुळे रेसिपी संपूर्ण पहा. त्यासाठी बघा, आपल्याला सुरुवातीला 1 कप प्रमाणामध्ये पोहे घ्यायचे आहेत. आता तुमच्याकडे वाटी असेल तर वाटीचं प्रमाण सेट करा, जर कप नसेल तर काही हरकत नाही. एक वाटीच्या मापाने तुम्ही पोहे घ्यायचे, चाळून घ्यायचे, साईडला ठेवून दिले की आपल्याला कढईमध्ये एक तांब्यावर पाणी छान उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळतंय तोपर्यंत आपण एक छोटंसं वाटण बनवून घेणार आहोत. तर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये आलं घालायचं अर्धा इंच, त्याच्यानंतर लसूणच्या 5-6 पाकळ्या घालायच्या, 5-6 मिरच्या घालायच्या हिरव्या तिखटवाल्या, 1 चमचा जिरं घालायचं, 1 चमचा धने घालायचे. छान असं जाडसर वाटण बनवून घ्यायचं, साईडला ठेवून द्यायचं. गरम पाणी झालेलं आहे, छान उकळलेलं आहे. उकळी आली की पटकन त्याच्यामध्ये पोहे घालून घ्यायचे. गॅस लगेच बंद करायचा, झाकण ठेवायचं आणि एक 5 मिनटं आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून असेच पोहे याच्यामध्ये ठेवायचे आहेत. नंतर पहा, इथे आता तुम्हाला दाखवते मी, या पद्धतीने आपलं वाटणसुद्धा तयार झालेलं आहे. आता हे जे पोहे आहेत तर ते आपण काय करायचं आहे, एका चाळणीवरती पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं आहे, गाळून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला छान पसरून घ्यायचं, पूर्णपणे पाणी याचं सेपरेट झालं पाहिजे आणि पूर्ण पोहे कोरडे झाले पाहिजेत. तर चमच्याने थोडंसं पसरून घेतलं की पोहे पटकन थंड होतात. आता हे थंड झाले की आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर आता हे पहा, जे पाणी आहे ते साईडला करून द्यायचं आणि हे पोहे आपल्याला एका बाउलमध्ये सेपरेट करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत मला सांगा, आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या पुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आपले छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. आता पहा, हे जे पोहे आहेत तर ते हाताने छान असे मॅश करून घ्या किंवा कुस्करून घ्या साध्या भाषेमध्ये. आता हे जे आपण वाटण बनवून घेतलं होतं तर हे वाटण आपल्याला याच्यावरती घालून घ्यायचं आहे. वाटण घालून घेतलं की लगेच आपल्याला एक मोठा मीडियम साईजचा कांदा इथे कट करून अगदी बारीक घालायचा आहे. लगेच भरपूर सारी कोथिंबीर घालायची त्याच्यावरती, अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. त्याच्यानंतर 1 चमचावर ओवा घ्यायचा आहे आणि ओवा शक्यतो करून हातावरती चोळूनच घाला, त्याच्याने पदार्थामध्ये स्वाद खूप छान उतरतो. चवीनुसार मीठ घालायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काही पीठं घालायचं आहे, तर त्यामध्ये आपण 1 कप गव्हाचं पीठ घातलं आहे सुरुवातीला आणि 1 कप इथे मी बाजरीचं पीठ वापरलेलं आहे. तुमच्याकडे बाजरीचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठसुद्धा वापरू शकतात. आता इथे बाजरीचं मी वापरलं आहे कारण आता थोडीशी पाऊस पडत होता आणि थंडीसुद्धा होती, तर त्यामुळे आता थंडीसुद्धा चालू होईल थोड्या दिवसामध्ये, तर बाजरीचं पीठ आवर्जून असेल तर वापरा तुम्ही, कारण शरीराला याच्यातून उष्णता भेटते. तर इथे पहा आता छान पिठं मिक्स करायच्या सुरुवातीला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि एक चमचाभर दही असेल तर घाला, जास्त आंबट असेल तर थोडंसं प्रमाण कमी करा आणि बरोबर असेल तर एक चमचाभर दही तुम्ही याच्यामध्ये घालायचं आहे. नसेल तर नाही घातलं तरीही चालेल, पण चव खूप छान येते, त्याच्यामुळे एक चमचा दही आवर्जून घाला असेल तर. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि मी तुम्हाला दाखवते या कन्सिस्टन्सीच आपल्याला इथे हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. हा पोह्याचा पदार्थ यापूर्वी तुम्ही कधी काय खाल्लाय का ते मात्र तुम्ही मला जरूर कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर इथे हा पोह्याचा पदार्थ आज बनवतोय, यापूर्वी कधी तुम्ही पाहिला नसेल किंवा बनवला सुद्धा नसेल अशी ही भन्नाट रेसिपी आहे, तोंडाला चव आणणारी आहे. आता हे जे बॅटर बनवून घेतलंय तर हे मी तुम्हाला इथे दाखवते, या पद्धतीनं बनवून घेतलेलं आहे. जास्त घट्टसुद्धा नाही किंवा जास्त पातळसुद्धा नाही, तर या पद्धतीने हे बनवलेलं आहे. साईडला ठेवून दिलं. एक कॉटनचा कपडा किंवा मग असेल रुमाल तुमच्याकडे तर रुमाल ओला करून घ्यायचा, पळपोटावरती अंथरून घ्यायचा आणि त्याच्यानंतर थोडंसं अगदी पाणी हातावरती घ्यायचं आहे आणि ते त्या रुमालावरती टाकून द्यायचं आहे. म्हणजे जो आपण त्याच्यावरती पीठ ठेवणार आहे तो भाग छान अगदी व्यवस्थित सेट होईल, यासाठी आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पहा इथे आता एक चपातीच्या आकाराचा गोळा काढून घ्यायचा त्याच्यातील आणि चार बोटांच्या मदतीने आपल्याला इथे छान असं हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चारच बोटं वापरायचे आहेत आणि या पद्धतीनं थापून घ्यायचं. आता तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही थापू शकता. आता मी इथे तीनच बोटं वापरलेली आहेत विशेष म्हणजे. आणि या पद्धतीनं आपल्याला छान थापून घेतलं की थोडंसं चिकटत असेल पीठ तर थोडं पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि थापून घ्यायचं, होल मारून घ्यायचे किंवा मग तव्यावरती टाकल्यानंतर सुद्धा तुम्ही रुमालावरती होल मारले तरीही चालेल. आता मी सुरुवातीलाच मारून घेतले. तेल लावून घ्यायचं तव्यावरती, तवा छान गरम झाला की तेल लावून घ्यायचं. लगेच आपल्याला रुमाल हा त्याच्यावरती पलटी करून घ्यायचा आहे. रुमाल काढत असताना जर हे थालीपीठ निघत असेल रुमालासोबत, चिटकत नसेल तव्याला, तर रुमालावरती थोडंसं पाणी टाकायचं आणि लगेच हे सेपरेट होऊन जातं. जे होल होते त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आणि थोडंसं पाण्याचा साईडनं शिंतोडा मारून झाकण लावून एक 2 ते 3 मिनटं छान खरपूस भाजून घ्यायचं. याच्यामध्ये आपण पोहे वापरलेत त्यामुळे अगदी खमंग कुरकुरीत खुसखुशीत अगदी हा पदार्थ तयार होतो. तर इथे आता ते शेकते तोपर्यंत हे दुसरंसुद्धा आपण छान असं बनवून घेऊयात. तर या पद्धतीने आपण बनवून घेतोय, होल मारून घ्यायचे. पुन्हा एक वेळा मी तुम्हाला दाखवलं कशा पद्धतीने मी हे थापून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने थालीपीठ तुम्ही आपण जे दुसरं थालीपीठ घरी आता नेहमी आपण जे वाटण बनवून जे बनवतो, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, बेसन पीठ वगैरे पिठं घालून अगदी त्या चवीचं हे पोह्याचं थालीपीठ लागतं, पण इतकाच फरक की खमंग आणि खुसखुशीत कुरकुरीत लागतं. त्यामुळे मला तुम्ही सांगा हे थालीपीठ तुम्ही कधी यापूर्वी बनवलं आहे का हो? आता हे सुद्धा काढून घेतलं आणि जे दुसरं आहे ते सुद्धा या पद्धतीनं तव्यावरती तेल लावायचं आणि ते सुद्धा याच पद्धतीनं आपल्याला शेकून घ्यायचं आहे.
तर आता पहा, हे दुसरंसुद्धा मी याच्यावरती घालून घेते. रुमाल टाकायचा, परत एक वेळा दाखवते. जर निघत असेल तर ठीक, नसेल तर वरतून जे रुमाल काढतो त्यावेळी थोडंसं पाणी टाकायचं आणि मग या पद्धतीनं सोडवून घ्यायचं रुमाल. साईडनं तेल आणि थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊ शकता तुम्ही. आणि जे होल आहे त्याच्यामध्ये आपल्याला थोडं तेल टाकून घ्यायचं आहे, थेंब थेंब असं. आणि नंतर याच्यावरती झाकण ठेवून हे खरपूस भाजून घ्यायचं. असं हे खरपूस भाजलेलं थालीपीठ ज्याच्या तोंडाला चव नाही त्याला नक्कीच तुम्ही हे गरमागरम खाऊ घाला. अप्रतिम चवीचं हे थालीपीठ लागतं. आता ज्यांना कुणाला हे पोह्याचा पदार्थ माहीत नाही आहे अशा नक्की खाऊ घाला. परत तुम्हाला विचारतील हे पोह्याचं थालीपीठ कधी बनवतेस म्हणून. बघा, बोलताना सुद्धा माझ्या तोंडाला पाणी सुटलं आहे, एवढं भन्नाट चवीचं हे थालीपीठ इथे बनवून तयार होतं. नक्की तुम्ही सुद्धा एक वेळा बनवून पहा आणि तुम्हाला ही आजची आपली रेसिपी कशी वाटली ते मात्र जरूर कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा. आपली ही रेसिपी तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि छानशी कमेंट करून सांगायला मात्र अजिबात विसरू नका. माझे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. हे गरमागरम थालीपीठ तुम्ही अगदी दहीसोबत, सॉससोबत किंवा मग असंसुद्धा हिंडत फिरतसुद्धा मुलं खाऊ शकतात. आणि जरी शिल्लक राहिलं पीठ तरीसुद्धा तुम्ही पीठ हे फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशीसुद्धा सकाळी नाश्त्यामध्ये हा पदार्थ बनवू शकता. तर रेसिपी आवडली असेल तर जाता जाता चॅनलला मात्र नक्की एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चला उद्या पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.